नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पिक विमा 2024 बद्दल महत्त्वपूर्ण अपडेट अशी समोर आलेली आहे की मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे किंवा आनंदाची बातमी आहे की राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पिक विमा हा मंजूर झालेला आहे. तर मग मित्रांनो, हा पिक विमा मंजूर झालेला आहे तर तो केव्हा जमा होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना एक प्रश्न पडलेला आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी ही माहिती सांगू इच्छिते की सर्व शेतकरी बांधवांना एक प्रश्न पडलेला आहे की विधानसभा आचारसंहिता चालू आहे आणि विधानसभा आचारसंहिता चालू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होणार नाही. परंतु मित्रांनो, विधानसभा आचारसंहिता चालू होण्यापूर्वी किंवा लागू होण्यापूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विम्याबद्दल महत्त्वपूर्ण असा GR काढण्यात आलेला होता आणि त्या GR नुसारच काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा झालेली आहे, परंतु काही शेतकरी बांधव यापासून वंचित राहिलेले आहेत. तर मग जे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा झाली नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पिक विमा हा जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता हा पिक विमा जमा होणार आहे तर मग तो कोणत्या जिल्ह्यांसाठी जमा होणार आहे, किती जिल्ह्यांना जमा होणार आहे आणि जो जमा होणार आहे तर तो एकूण किती रक्कम जमा होणार आहे किंवा एकूण किती रक्कम मंजूर झालेली आहे पीक विम्यासाठी. आणि मित्रांनो, हा जो पिक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तर मग तो कोणत्या कंपन्यांमार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण काही शेतकरी बांधवांना आपला पिक विमा कोणत्या कंपनीमध्ये जमा होत आहे किंवा कोणत्या कंपनीमार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत आहे याबद्दल पुरेशी माहिती नसते. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तुम्हाला तुमचा पिक विमा कोणत्या कंपनीमध्ये जमा झालेला आहे हे सविस्तर यामध्ये समजणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल, नवीनच असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील जवळपास 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सरसकट पिक विमा हा मंजूर झालेला आहे. तर मग हा 34 जिल्ह्यातील एकूण 3013 कोटी रुपयांचा निधी हा 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला आहे. म्हणजे संपूर्ण राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 3013 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे किंवा त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर मग आता हा जो 3013 कोटी रुपयांचा निधी जमा होणार आहे किंवा मंजूर झालेला आहे तर हा कोणत्या कंपन्यांमार्फत आपल्या खात्यामध्ये जमा होणार? यामध्ये 8 ते 9 कंपन्या आहेत की त्या महत्त्वाच्या कंपन्या आहेत आणि त्यांच्यामार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची ही जी काही रक्कम आहे तर ती जमा होणार आहे.
तर मित्रांनो, यामध्ये पहिली कंपनी आहे ती म्हणजे Oriental General Insurance India Limited company. दुसरी जी कंपनी आहे ती म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी. तिसरी जी कंपनी आहे ती म्हणजे HDFC Ergo General India Insurance company. चौथी आहे Universal India General Insurance company आणि पाचवी जी कंपनी आहे ती म्हणजे SBI Life General Insurance company. त्यानंतर SBI Life General India Insurance company, त्यानंतर Cholamandalam MS General India Insurance company. तर या ज्या काही कंपन्या आहेत तर या कंपन्यांमार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता हे ज्या कंपन्या आहेत तर यामध्ये एकूण 32 जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना ही पीक विम्याची रक्कम मिळणार आहे? तर मित्रांनो, एकूण 32 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजेच 32 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी बांधवांना एकूण 3013 कोटी रुपयांचा निधी हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही जी रक्कम आहे तर ही रक्कम येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाईल किंवा जमा केली जाईल अशी माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, आता यामध्ये ज्या काही शेतकरी म्हणजे काही शेतकरी बांधवांना यासाठी पीक विम्याची ही जी काही रक्कम आहे तर ती रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे, परंतु काही शेतकरी बांधव यापासून वंचित राहिलेले आहे. कुठलंही कारण असो, त्यांची eKYC complete नसेल किंवा सामायिक क्षेत्राचा प्रॉब्लेम असेल किंवा मित्रांनो त्यांचा आधार हे बँकेला लिंक नसेल, अशा कुठल्याही कारणास्तव त्यांना त्यांचा पीक विमा हा मिळालेला नाही. परंतु ज्या शेतकरी बांधवांना मिळालेला नव्हता किंवा नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होईल. तर मित्रांनो, आता हा जो काही पीक विमा मंजूर झालेला आहे तर तो हेक्टरी कितीचा मंजूर झालेला आहे आणि कोणत्या पिकांसाठी मंजूर झालेला आहे हेही सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो काही पीक विमा मंजूर झालेला आहे 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 3013 कोटी रुपयांचा निधी जो मंजूर झालेला आहे तर तो मुख्य 2 पिकांसाठी झालेला आहे, <clears throat> तो म्हणजे सोयाबीन आणि कापूस. तर या 2 पिकांसाठी जास्तीत जास्त निधी हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाईल किंवा जमा केला जाईल. कारण मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक पीक जे असेल किंवा सर्वाधिक उत्पादन क्षेत्रातील जे पीक असेल ते म्हणजे सोयाबीन आणि कापूस आहे. तर हेक्टरी आता <clears throat> हा जो पीक विमा जमा होणार आहे किंवा मंजूर झालेला आहे तर हा हेक्टरी 5000 रुपये असा जमा होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 5000 रुपये हेक्टर असा पीक विमा मंजूर झालेला आहे. म्हणजेच एका शेतकरी बांधवाला जर 2 हेक्टर क्षेत्र असेल त्यामध्ये 4 एकर क्षेत्र असेल त्यामध्ये 2 हेक्टर त्याचं कापूस असेल, 2 हेक्टर सोयाबीन असेल तर 2 हेक्टर कापसाचे 10,000 रुपये आणि 2 हेक्टर कपाशीचे सोयाबीनचे 10,000 रुपये असे एकूण 20,000 रुपयांचा नफा किंवा 20,000 रुपयांचा पीक विमा हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. म्हणजेच एकंदरीत मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन या पिकांसाठी हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि हेक्टरी 5,000 रुपये असा वर्ग करण्यात येणार आहे. म्हणजेच कापसासाठी सुद्धा 5,000 असेल आणि सोयाबीनसाठी सुद्धा 5,000 असेल आणि याची जी मर्यादा आहे तर ती 2 हेक्टरपर्यंत आहे. म्हणजे 2 हेक्टरपर्यंतच्या पिकाला किंवा 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये तुम्हाला पीक विमा हा मिळणार आहे. हेक्टरी 5,000 रुपये असा. म्हणजे तुम्हाला किती क्षेत्र आहे किंवा तुम्ही किती क्षेत्राची नोंद केलेली आहे किंवा तुमच्या क्षेत्रामध्ये किती क्षेत्रामध्ये पीक आहे यावर तुम्हाला तुमचा पीक विमा हा किती मिळेल हे अवलंबून आहे. म्हणजेच मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कापूस असेल, सोयाबीन असेल या दोन्ही पिकांसाठी सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा देखील होईल. आणि Oriental General Insurance India company असेल, भारतीय कृषी विमा कंपनी असेल, HDFC Ergo General India Insurance company असेल, युनिव्हर्सल सोफिओ कंपनी असेल किंवा SBI Air Life General India Insurance company असेल किंवा कोलामंडलम जनरल इन्शुरन्स कंपनी असेल, या ज्या काही सर्व कंपन्या आहे या सर्व कंपन्यांच्या माध्यमातून तुम्हाला तुमचा पीक विमा हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता ही जी आपण माहिती पाहिलेली आहे तर या माहितीनुसार कापूस असेल, सोयाबीन असेल, दोन्हीही उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि ती म्हणजे 16 जिल्हे असतील किंवा 11 जिल्हे असतील असं नसून 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे की त्यांना त्यांचा जो सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे 3013 कोटी रुपयांचा, ज्या शेतकरी बांधवांनी लाभ घेतलेला आहे त्यांच्यासाठी तर आनंदाची बातमी आहेच, परंतु ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापही या पीक विम्याचा लाभ घेतलेला नाही अशा शेतकरी बांधवांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्येही पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल असं माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट की खरीप पीक विमा 2024 जो मंजूर झालेला आहे तर तो कोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, एकूण किती जमा झाले मंजूर झालेला आहे आणि ज्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे तर तो कोणकोणत्या कंपन्यांच्या माध्यमातून जमा होणार आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवश्यक वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.